मुंबईजवळच पालघरमध्ये रविवारी रात्री अचानक भूकंपाचे धक्के बसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. पालघरमधील डहाणू तलासरी भागात रविवारी संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. रविवारी रात्री अचानक डहाणू आणि परिसरात भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले. भूकंपाचे धक्के सौम्य असले तरी या हादऱ्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. काही सेकंदासाठी जमीन हादरत होती, त्यावेळी नागरिकांनी घराबाहेर पळ काढला होता. दरम्यान पालघर आणि परिसरात मागील अनेक महिन्यांपासून भूकंपाचे हादरे जाणवत आहेत. 2018 पासून पालघर आणि परिसरामध्ये सतत भूकंपाचे लहान मोठे हादरे बसत आहेत.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.